नुकतेच राज्याच्या मंत्रिमंडळाचे खाते वाटप करण्यात आले आहे राज्याच्या परिवहन मंत्रीपदाची जबाबदारी प्रताप सरनाईक यांच्यावर देण्यात आली आहे लगेच रविवारी प्रताप सरनाईक यांनी खोपट येथील बस स्थानकाचा आढावा घेतला तत्कालीन मुख्यमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खोपट बस आगार इथे इलेक्ट्रिक बस सेवा उद्घाटन प्रसंगी परिवहन सेवा बस आगार व कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा सुधारण्याकरिता काही सूचना दिल्या होत्या सदर सूचनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात झाली की नाही हे पाहण्याकरिता परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईक यांनी खोपड बस आगार येथे भेट देऊन सेवा व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांना सुविधांबाबत आढावा घेतला स्वच्छ अवस्था हो हो झोपण्याची व्यवस्था चांगली उपलब्ध करून द्या परंतु आज दहा महिने झाल्यानंतरसुद्धा दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की त्यातली काहीही पूर्तता झालेली नाही सर्वसामान्य प्रवाशांना या ठिकाणी पिण्याला पाणीसुद्धा स्वच्छ दिलं जात नाही आहे शौचालयाची अवस्था अतिशय वाईट आहे महिलांच्या शौचालयाची अवस्था वाईट आहे कर्मचाऱ्यांची आंघोळीची व्यवस्था <coughs> किंवा त्या ठिकाणी जे प्रसाधनगृह आहे गरम पाण्याची व्यवस्था नाही आगाराच्या व्यवस्थापनानं मला सुरुवातीला सांगितलं होतं की गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि कुठं सांगितलं होतं त्याने की वर गिजर आणि हिटरची व्यवस्था केलेली आहे सोलर सिस्टीमची व्यवस्था केलेली आहे पण जी वस्तुस्थिती बघितली तर तेही निदर्शनास चुकीच्या ह्या आलेले आहे पहिलाच दिवस आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कुणावरही कारवाई करण्याचा हेतू नाही आहे परंतु शेवटी शिस्त ही प्रत्येक डिपार्टमेंटला येणं गरजेचं आहे आणि हे ठाण्याचं आमचं घर आहे घरच स्व घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी असं मला वाटलं म्हणून पहिल्या दिवशी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातील इतर जी बस आजार आहे त्या ठिकाणी जाऊन पाहणी करणारे प्रवाशांच्या समस्या पण ऐकल्या बऱ्याच सभा प्रवाशांनी समस्या असे सांगितल्या की कुठल्याही गाड्या ह्या वेळेवर येत नाही दोन दोन तीन तीन तास आम्ही लहान मुलांना आणि ज्येष्ठांना घेऊन या ठिकाणी थांबलो आहे परंतु आम्हाला माहिती पण या ठिकाणी योग्य प्रकारे मिळत नाही की गाडी केव्हा येणार आहे ह्या अशा काही मोठ्या समस्या नाही आहेत परंतु योग्य प्रकारे जर त्याच्यावर नियंत्रण ठेवलं तर ह्या समस्यांचं निराकरण होऊ शकतं मी यांना आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही सुरुवात आहे आणि मी राज्यातल्या प्रत्येक आजारामध्ये जाऊन प्रत्येक महामंडळाची ज्या ज्या ठिकाणी अशा व्यवस्था किंवा दुरावस्था त्या ठिकाणी पाहणी करणार आहे आणि जर काही चुकीचं घडलं तर आज काही नाही परंतु भविष्यामध्ये चुकीला क्षमा नाही अशा प्रकारची भूमिका परिवहन मंत्री म्हणून माझी असेल आणि मी ठाण्याच्या आगार प्रमुखांना सांगितलेलं आहे की एक महिन्यामध्ये जबाबदारी तुमची असेल आज जरी खोटं बोलला तरी सुद्धा महिने खोटं बोलू नका आणि मला रिझल्ट पाहिजे रिझल्ट घेणारा मी कार्यकर्ता आहे त्यामुळे तुमच्या रिझल्ट मला अपेक्षित आहे राज्यात एसटीची अवस्था खूपच बिकट आहे ब्रेकडाऊन होण्याचं प्रमाण जास्त आहे मध्येच गाड्या बंद पडतात त्यामुळे प्रवाशांना खूपच त्रासदायक म्हणजे त्रास होतो तर त्या अनुषंगाने आपलं कसं नियोजन असतं ही फार मोठी जबाबदारी मला साहेबांनी आणि प्रामुख्याने राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी दिलेली आहे आणि ही जबाबदारी यशस्वीपणे कशी पार पाड पाडायचं त्याचं मी प्रयत्न करणारे मी काय कुठलाही देवदूत नाही आहे की आल्या आल्या पहिल्याच दिवशी किंवा पहिल्या दोन चार महिन्यामध्येच मी ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मला कालावधीसुद्धा आहे त्यामुळे तसा काही जास्तीत जास्त वेळ देऊन सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण यात मार्ग काढवून लवकरात लवकर सुधारणा कशी आणता येईल यासाठी प्रयत्न सर मुंबईमध्ये बस अपघाताची घटना घडली ठाण्यामध्ये देखील अनेक बसेस ज्या आहेत त्या मॅडम सर मुंबईमध्ये बस अपघाताची घटना घडली त्यामध्ये अनेक जण जखमी तर काही मृत्यू देखील पावलेला आहे तर ठाण्यामधील ठाण्यामधील देखील ज्या ऑटोमॅटिक बसेस आहेत त्या सुस्थितीमध्ये नाहीत त्यामुळे वाहन चालकांना अनेक अडचणी समोर जावं लागते यामध्ये अशा प्रकार लक्ष द्या ह्याच म्हणजे सगळ्या अशा अनेक तक्रारी असंख्य तक्रारी आम्ही आज पहिल्यांदा आलो कुणाला माहिती नव्हतं आणि माहिती नसतानासुद्धा सुद्धा ज्या प्रकारे प्रवाशांच्या कर्मचाऱ्यांच्या ह्या ठिकाणी मला आलेल्या आहेत त्यामुळे सगळीकडे लक्ष देणं एकाच दिवसात शक्य होणार नाही परंतु तुम्ही म्हणता येईल वस्तुस्थिती आहे की बसेसची अवस्था जर वाईट असेल तर बस चालक तरी विचारा काय करणार त्यामुळे बसेसमध्ये सुधारणा करून योग्य प्रकारे बस चालकांना प्रशिक्षण देऊनच त्यांच्याकडनं गाड्या नियमपणे योग्य प्रकारे चालवल्या पाहिजे ह्या मताचा मी आहे लवकरात लवकर आज पहिल्यांदा चालू आज माझा पहिला दिवस मंत्रिपदाचा कोणावर कारवाई करणं ते माझ्या मनाला पडत नसलेले आहे बस आघाडीचे प्रमुख तेही आता चार महिने झाले आहेत कामावर जॉईन होऊन पण सुरुवातीच्याच काळात त्यांनी खोटं मंत्र्यांबरोबर खोटं बोलणं ते उचित नाही या प्रकारे जर भविष्यामध्ये तुम्ही खोटं बोललात तर तुमची गाई कधी जाणार नाही आणि एक महिन्याचा कालावधी मी त्यांना दिलेला आहे मधल्या महिन्यात मी परत या ठिकाणी एक जेव्हा मला सगळं आजारे शिक्षित झालेलं स्थानिक पालकमंत्री लाभलेला होता तुमच्या ठाण्यामध्ये स्थानिक पालकमंत्री लाभला होता जेणेकरून लोकांना प्रश्न मांडता येतील आणि लोकांचे प्रश्न शिकतील ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व गेल्या अनेक वर्षापासून उपमुख्यमंत्री आणि माझी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेसाहेब अतिशय चांगल्या प्रकारचं हाताळत आहेत चांगल्या प्रकारचं काम आहेत आणि ही पण वस्तू ती नाकारता येणार नाही की जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेबांकडे ठाणे जिल्ह्याचं पद आलं त्यावेळेपासून ह्या जिल्ह्याला एक वेगळी झळाळी प्राप्त झाली हा विकासाकडे ठाणे जिल्हा पुढे पुढे न्यायला लागला मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात तर त्यांनी या जिल्ह्याला करोड रुपयाचा निधी देऊन एक वेगळ्या उंचीवर घेऊन गेलेले आहेत त्यामुळे माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांनीच ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करावं आणि भविष्यामध्ये अजूनही या जिल्ह्याचा विकास करावा नाराज आहेत नाराज असण आणि पक्षाचे प्रमुख बोलून सगळे काही बघत असतात आमचे नेते परंतु आमच्या पक्षामध्ये हो मात्र आता नाराजी थोड्या जी प्रमाणात होती पी शिंदेसाहेब स्वतः काही हो नाराज आमदारांची त्यांनी भेट घेतली त्यांच्याशी चर्चा केली आणि निश्चितपणे श्रद्धा और सबुरी प्रताप सर नाही किंवा पण तीन टर्म आमदार झाल्यानंतर श्रद्धा आणि सबुरीचं च जे काय असतं ते चौथ्या टप्पमध्ये मंत्रिपद देऊन त्यांनी त्यांची माझी नाराजी नव्हती कधी परंतु मला असं वाटत होतं त्यामुळे त्यांनी ती दूर केलेली आहे तशाच पद्धतीने सरकारी चमोरी जर प्रत्येक आमदारांनी बाळगली तर भविष्यामध्ये त्यांचाही प्रकार सगळ्याच करू शकतो प्रवास जी चर्चा आहे तर तो भूदंड अजून काही माहिती आलेली नाही त्या बाबतीत त्यांचे खूप अपघात किंवा मग बस जाण्याचा प्रकार वाढलेला आहे तुमच्याही बस त्याचे अपघात वाढलेले आहेत आणि त्या खासगी बस आहेत प्रायव्हेट बसेस त्याचे जळण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अपघात देखील काय नाही आता मी बघा हा पहिल्याच दिवस आणि पहिल्या दिवशी आल्यानंतर मी आगाराची पाणी केली ह्या खात्याला मला संपून घ्यायला थोडा अवधी द्या आणि निश्चितपणे आपण या खात्याला न्याय देण्याचा प्रामाणिक आणि राजकारण सुगर होणार सर्वसामान्य जनतेला ह्या एस टीच्या माध्यमातून जास्तीत जास्त कशी सुविधा मिळेल आणि प्रामुख्याने आमचे जे कर्मचारी आहेत आमचे एसटी कामगार जे आहेत ड्रायव्हर आहेत कंडक्टर आहेत काही आमचे इतर जे कर्मचारी आहेत त्यांच्या घरातलं त्यांच्या कुटुंबियांच्या व्यथा आणि दुःख मी ह्या मध्यंतरी झालेल्या एस टी संपामध्ये ऐकल्या होत्या बघितल्या होत्या आणि वाईट वाटत होतं की एवढं मोठं आमचं एस टी महामंडळ एवढी मोठी आमची परिवहन सेवा आणि अशा वेळेसुद्धा बिचारे अठरा अठरा तास काम केल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांना जर साधा न्याय मिळत असेल तर आहे आम्ही एस टीची सेवा सुरळीत करून सर्वसामान्य नागरिकांना आणि आमच्या जे ग्राहक आहेत बस परिवहन सेवेचे त्यांना योग्य त्या सुविधा पुरवून आणि कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार नाही कर्मचाऱ्यांना पण न्याय मिळेल अशा पद्धतीची भूमिका एक मंत्री म्हणून मनुष्यबळ कमी असल्यामुळे चालकांना डबल टीचर सामोरं जावं लागतं आणि कुठेतरी ऐकलं नाही माझं उत्तर मी तेच म्हणालो ह्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींचा विचार करून कर्मचाऱ्यांना सुविधा कशा मिळतील सर्व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना कसे त्यांचे असून पुसले जातील आणि त्यांचे हास्य कसं तोंडावर येईल याचा विचार करत असताना सर्वसामान्य नागरिकांना सुविधा मिळणं सुद्धा माझं कर्तव्य मी समजलं नाही ह्या सगळ्यांना घेऊन एकत्रितपणे घेऊन काम करण्याची भूमिका प्रताप सरची आहे